हिंदुस्थानी शास्त्रीय कथ्थक, भरतनाट्यमचा ताल, तबल्याचा ठेका आणि शास्त्रीय गायन, सुगम संगीताच्या एकत्रित आविष्काराने गोदाकाठ शहारला. गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्ष स्वागताच्या निमित्ताने गुरुवारी दिनांक सत्तावीस पाडवा पटांगणात विविध कार्यक्रमांना प्रारंभ झालाय. पहिल्या दिवस शहरातील एकाहत्तर गुरुकुलांच्या बाराशेहून अधिक कलाकारांनी सजवला. गुणगौरव न्यास संचालित नववर्ष स्वागत यात्रा समिती आणि महापालिकेकडून हा उपक्रम घेण्यात येत आहे.
करुणा सागर.
रविवार दिनांक तीस पर्यंत गोदाकाठावरील पाडवा पटांगणावर विविध सामुदायिक संस्कृती संवर्धन कार्यक्रम होणार आहेत. N C N न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.